छत्रपती शिवरायांच्या भूमीमधून मला आज स्पष्ट लोकशाही मांडायची आहे. मी अतिशय चळवळीतला कार्यकर्ता आहे, चळवळीतून आमदारकीपर्यंत पोहोचलेलो आहे. अपक्ष आमदार होणं सोपं नाही तालुक्यात, राज्यामध्ये. कोणी कुणाचा कैवार घ्यावा ज्याचा त्याचा भाग आहे. कोणी जातीसाठी असेल, मी जातीसाठी नाही, मी मातीसाठी आहे. छत्रपती स्वराज्याने मातीचं स्वराज्य उभं केलंय माणसा माणसातल्या मनामध्ये. हल्ली प्याव फुटले फक्त जातीचं. मी स्वतः बिरसा मुंडा झालोय. एवढे आदिवासी विभागाचे आमदार होते, एक सुद्धा आमदार त्यावेळेला आंदोलनाला बसला नव्हता. शरद सोनवणे का बसले? कारण काय? कुणाच्या हितासाठी? आजची घटना झाली, मंत्र्यांना तीन वेळा आम्ही ह्या गोष्टीवर विचारले, निवेदनं दिलेली आहेत. का आदिवासी आमच्या आयाबाईंची आबरू नाही का? आम्ही सहज रागवलो का? आम्ही सहज बोललो का? तुकाराम महाराज म्हणतात, भले आम्ही देऊ कासोशी लंगोटी, पण नाथाऱ्याच्या माती हानुकाठी. का वेळ आली? बरं, मी तुझा मी सुद्धा ह्या सरकारचा सहयोगी सदस्य आहे. तुम्ही आता हे झालं आतमध्ये याल तर पाहाल, पहिले नरेंद्र मोदी साहेब आहेत, नंतर देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, नंतर एकनाथजी शिंदे साहेब आहेत, नंतर अजितदादा पवार आहेत. आम्ही हे घरोघर सांभाळत काम करतो. म्हातारे मेल्याचं दुःख नाही, हे काय फरक आता माझे तुम्ही पुतळे जाळले काय आणि चार गोष्टीने आम्हाला शिव्या घातल्या काय? पण आमची भूमिका आहे इथे जे आता तुम्ही जे तुमचे पीडित आहेत ना, हे सगळे आदिवासी बांधव, जरा त्यांच्या आता बसून घ्या. का हो फोडतात ते तिथे घोडेगावच्या प्रकल्पाच्या अधिकाऱ्यासमोर जाऊन? तो आदिवासी महिलेला का असं म्हणतोय? आले का ते महिला इथे जवळ? इथे जवळ बोलवा. या या माझ्या ताईला, ही आदिवासी भगिनी माझी, हिला काय म्हटले माहितीये? लांब थांब, तुझ्या अंगाचा वास येतोय. ह्या माझ्या आदिवासी भगिनीच्या अंगाचा वास येतोय, तू अधिकारी आहे. तो एक डॉक्टर आमचा आपल्या आपल्या प्रिन्सिपल प्राध्यापक कुठे आहे? प्राध्यापक भोजने सर कुठे आहेत?
भोजने सर.
बोलवा त्यांना. तुम्ही कधी विचारले व्यथा आपल्या लोकांच्या समाजाला?
या समाजाला विचारात चला हे महत्वाचं नाहीये. आमच्या दृष्टीने समाजातून एखाद्या नेता त्या पदावर बसतो. मी नेत्याला कुठल्याही बोलायचा अधिकार ठेवतो संविधान भाषेला, संविधान भाषेमध्ये, पण समाजाला नाही. कुठल्या ना कुठल्या समाजातूनच माणूस मुख्यमंत्री झालेला असतो, उपमुख्यमंत्री झालेला असतो, विविध मंत्रीच्या पदावर बसलेला असतो.
सॉरी.
त्या पदाची बूज असते, समाजाची नाही. समाज हा वेगळा पार्ट आहे. कुठे ते यांना सस्पेंड केलं आणि यांना सस्पेंड केल्यानंतर आज पुन्हा त्यांना परत घ्यायची भूमिका ठेवली. त्यांच्यावर काय आरोप केले त्यांना विचारा, काय आरोप केले तुमच्यावर?
मी ज्यावेळेस नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुख्याध्यापक म्हणून तिथे त्या ठिकाणी हजर झालो. हजर झाल्यानंतर एक चार पाच महिन्यानंतर मध्ये मध्ये मला थोडासा त्रास झाला. संदर्भित मी त्या विरोधात साहेबांकडे आवाज केला. साहेबांनी कुठली चौकशी न करता माझ्याच विरोधात तक्रारी वगैरे माझ्या विरोधात त्या ठिकाणी ए टी सी कार्यालयाला त्या ठिकाणी माझ्या विरोधात खोट्या म्हणजे रिपोर्टिंग केलं.
काय विनय भंगाची कशाची सांगा काय
हो, विनयभंगाची विनयभंगाची आणि ते हां त्या ती जी ताई होती माझ्यापेक्षा म्हणजे लहान आहे ती, तिला तिला त्या ठिकाणी तयार केलं आणि माझ्या विरोधात त्या ठिकाणी नको ते माझ्यावर आरोप घेतले आणि मला चार महिने झालेत मला सस्पेंड केलेले.
महिलेला तयार केलं ते पण सांगा.
त्यामुळं माझ्या कौटुंबिक खूप हेळसांड झालेली, माझं घर रस्त्यावर आलेले. आज मी ह्या अधिकाऱ्याकडे त्या अधिकाऱ्याकडे म्हणून त्या ठिकाणी माझी व्यथा मांडतोय मी. त्यामुळे माझी मानसिकता खूप त्या ठिकाणी फलवलेली आहे.
दादा तुम्ही बोलताय, मला एक सांगा दादा.
बघा, ऐका जरा, ऐका मिनिट ऐका. यातला एकही माणूस हा माझ्या मराठी रक्त समाजाचा नाही.
अगदी बरोबर आहे. मला मला एकच म्हणायचं दादा,
तुमचा एक बोला, आपण बोलू नंतर. तुमचा समाज कुठला हो?
आदिवासी समाज आहे ते.
महादेव कोळी.
महादेव बोल. ताई तुझा
नाही दादा, अशा पद्धतीने बोलणं मला
ऐका,
माझा
वाटतं आपला आपला
वार वारंवार
गलत होते आपली.
चर्चा होऊ द्या, मग
आपला उद्देश
मंत्र्यांना
चर्चा करू आपण. दादा नंतर
हे बघा,
नाही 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 नाही
आतमध्ये ते चर्चा होईल. वारंवार मरत्या मंत्र्यांना ज्या
आपली गलत होते दादा.
हे बघा, उद्देश
वेळेला आम्ही
हा उद्देश वेगळा आहे आणि हा उद्देश वेगळा आहे.
उद्देश तो नाही दादा, दादा हा उद्देश तो नाही.
तुम्ही बोलले तुम्ही बोलले त्या मतावर ठाम आहे का तुम्ही?
आम्ही आम्ही तुमच्या मतावर ठाम आहोत.
मी पण ऐका एक मिनिट ऐका, काम कसं सांगतो, आजही सांगतो.
चोर आहे ते म्हणून ठाम आहे का तुम्ही? हा सांगा.
पाठीशी घालायचं कारण काय, किती वेळा सांगतो
नाही नाही मग तुम्ही त्या
ऐका. पाठीशी एक मिनिट, ज्यावेळा एवढा मोठा जबाबदार आमदार हा सर्वसामान्य माणूस तक्रार करत असेल तर गोष्ट वेगळी आहे.
दादा आमचं म्हणणं असं आहे, विधानसभा आहे ना,
ज्या वेळेला विधिमंडळामध्ये आम्ही तीनदा एखाद्या अधिकाऱ्याच्या बाबतीमध्ये रिपोर्टिंग करतो आणि सांगतो, अशा वेळेला तिथं जेव्हा पाणी मुरतं आणि अधिकारी तुम्हाला जेव्हा जवळचा वाटतो आणि तुमचाच समाज, पण तो अधिकारी
आम्ही
आम्ही कोणतंच आमच्या जवळचं नाही,
ऐका, तो अधिकारी त्यांच्या जवळचा आहे, समाज जवळचा दिसला नाही.
दादा, आपण जे जे डिस्कशनचा ट्रॅक आहे तो चुकतोय.
आमचा चुकतोय आमचा एवढंच आहे की ही जी
आम्हा आमचा मुद्दा फक्त एवढाच आहे की ज्या ज्या पदावर, ज्या संविधानिक पदावर आपण आहात त्याचप्रमाणे माननीय आदिवासी मंत्री सुद्धा आहेत आणि ते आपल्या आज आज हे बघा
मग भांडण कुणाचं आहे आमच्या दोघांचं?
विषय तोच आहे.
नाही, भांडण कुणाचं आहे?
पण चोर म्हणणं हे चुकीचं आहे ना,
नाही नाही भांडत हे बघा, ज्या असंविधानिक भाषेमध्ये
मला हे का वाटलं? मला
चुकीचं आहे.
पण जर जर ही ही प्रथा अशीच
वाटायचं कारण काय
नाही पण ही तर मग आम्ही पण
होणार असेल तर आपण
वाटत
बोल,
अशीच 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 प्रथा
आहे?
आम्हाला पण बोलता येईल.
चालू.
हे
दादा, आपण
तुम्ही मला
असंच वाढत राहील ते.
आपण आदरणीय आहात दादा,
शरद सोनवणेचे तुम्ही पुतळे जाळले, आनंद आहे.
पुतळा जाळणार नाही आम्ही,
दादा आपण आदरणीय आहात
आम्हाला निषेध केला, मला आनंद आहे, पण मी माझ्या आदिवासी समाजाची कास सोड
आम्हाला कल्पना आहे.
दादा, आम्ही सुद्धा आदिवासी आहोत.
आम्ही आदिवासी आहोत आम्ही,
नाही.
आपण आपण चुकीचा ट्रॅक घेताय,
आम्हाला पण समजतंय.
ऐका, आता तुम्हाला काय समजायचं ते
आपण चुकीचा ट्रॅक घेताय दादा.
शंभर टक्के
दादा हे बघा, आज आपण
तुम्हाला शंभर टक्के बघा, माझं म्हणणं असं आहे,
शंभर टक्के तुमचा चुकीचा ट्रॅक आहे तुमचा.
हा
मी कुठल्याही मंत्र्यांच्या बाजूने बोलला नाही,
शंभर टक्के तुम्ही का कोणत्याच्या बाजूने बोलूच नका,
दादा आपण आदिवासी, आम्ही कोणत्याही दादा जनतेच्या
मी जनतेच्या बाजूने.
जनतेच्याच बाजूने बोला त्या.
बाजूनेच आम्हालाही बोलायचंय.
त्यांनी मग त्यांना तुम्ही हे विचारलं पाहिजे जाऊन पुन्हा सर्वांनी की साहेब ही वेळ आणायची विधानसभेचा दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एक महत्व महत्वाचा सदस्य
या
बरोबर
शिवभूमीचा आमदार शिवाय, मग त्यांनी तुम्हाला तीन वेळा असं सांगून सुद्धा तुम्ही याची एवढी भलाभल का केली?
बरोबर. पण ते
यासाठी विधानसभा आहे ना दादा.
त्या सुद्धा आहे ना संविधानिक संविधानिक भाषा, संविधानिक मस्त
साहेब असं आहे, ऐका, संविधान हा संविधान बघा, रस्त्यावर एखादे भांडण कधी होतात? एकदा माणूस डायलॉग करतो, दोनदा माणूस डायलॉग करतो, तीनदा चौथ्यांदा कान पडत असं पेटवतो.
दादा या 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 पद्धती आपल्या चालू ठेवायच्या
कारण काय
चालू ठेवायच्या
त्या महाराष्ट्रामध्ये
साहेब, हे भारत आहे,
की कुठे ठेवायच्या?
नाही, महाराष्ट्रामध्ये दादा.
या भारतामध्ये सगळं होतंय. ज्या वेळेला तुकाराम महाराज दाखला काय, जेव्हा आम्ही देऊ कासोशी, म्हणजे आम्ही सगळं द्यायला तयार आहे तुमच्यासाठी प्रेमाने, पण तुम्ही जर मला सांगा या बाईची काय चूक?
चालूच ठेवायच्या का? हा, अहो, त्या अधिकाऱ्यांशी बोलतच नाही आम्ही.
नाही नाही, त्यांना भेटून सुद्धा झालंय,
अहो दादा आपण
त्याचा
आपल्या खात्याच्या मंत्र्यांना भेटून सुद्धा झालंय का? मला सांगा, एक गरीब माणूस किती वेळा मुंबईला जाऊ शकतो स्वतःच्या पैशाने?
नाही,
नऊ महिने आम्ही त्या मंत्रालयाच्या पायऱ्या झिजवल्या.
आम्ही
हा का नाही एकदा त्या
तो
हे बघा ताई,
मंत्र्यांनी काय हे केलं नाही?
विषय तो तो विषय वेगळा आहे.
आम्ही आम्ही त्या विषयावरती
आणि
तो विषय
नाही,
अजून नाही
वेगळा कसा वेगळा आहे?
आम्ही त्या आम्ही आम्ही त्या
कसा वेगळा आहे?
आणि मग
हा?
विषयावरती
नाही नाही, तो
शरद सोनवणेचा फायदा काय?
हे बघा हे बघा
विषय कसा वेगळा आहे?
नाही, शरद सोनवणेचा फायदा
आम्ही
मंत्र्यासाठी आलेत का समाजासाठी?
काय?
नाही विषय आमचं
मला आपल्याला एक विचारायचे साहेब, साहेब मला एक विचारायचे
एक मिनिट,
याच्याबद्दल म्हणणं नाही, आमचं
आपल्याला, आम्ही
शरद सोनवणे कुठे भांडला
फक्त एवढंच म्हणणं आहे का
आम्हाला एक विनंती तुम्हाला करायची आहे, माध्यमातून सांगायचे, शरद दादा मंत्र्याला बोलले समजा, मंत्री त्यांचा बॉस मुख्यमंत्री आहे, आमदार आहे, ते एकत्र बसून समजा तो निर्णय तिथं होईल.
बरोबर
आज कोणासाठी दादा बोलले तर आदिवासी समाजासाठी बोलले.
असं हे
तुम्ही मला सांगा, ऐका ना एक मिनिट, एकच मिनिट ऐका,
दादा दादा नाही चुकताय
असं
मला पूर्ण बोलू द्या.
तुम्ही.
याच्यात कसं झालं बघा,
समजा जर समजा आपण रस्त्याने चालू, एखाद्या गाडीने कट मारला, आपल्या तोंडातून शिवी निर्माण होते. आज आदिवासी समाजाच्या माणसांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. त्या कातकरी समाजाच्या राजू मुकणीवरती चारशे वीसचा गुन्हा दाखल प्रदीप देसाईंनी केलाय.
गुन्हा दाखल. अहो सत्तर वर्षापासून हे होत
हे
खोटे खोटे गुन्हे
आहे, हे
चालू आहे, आताच
दाखल केले.
सत्तर वर्षापासून
नाही विषय आहे.
नाही, ऐका ऐका दादा, ऐका एक मिनिट ऐका.
आज होत नाहीये, आज होत नाही. आम्ही या प्रवृत्तीला
हे चालू ठेवायचं आपल्याला
नाही असं चालू ठेवायचं
आपल्याला आपल्याला
समाज
नाही नाही, चुकीचं
चर्चा करायची,
महत्वाचा आहे,
आहे
म्हणजे
वन हक्क दावे
समाज
या ठिकाणी
हे.
का नाही झाले, प्रकल्पाने
महत्वाचा आहे.
अहो हे
काय केलं, वन हक्क दावे आज का नाही झाले याची चर्चा करायची आहे का आपल्याला?
तुम्हाला सांगतो ऐका, मला मला तुम्ही सांगा, तुम्ही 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 मला सांगा, जर समजा हे बोलत भरपूर आहेत, अनेक
हे बघा, एकच प्रश्न, आज शेतकऱ्यांचा विषय आहे, शेतकऱ्यांच्या अनेक विषयांवरती
अनेक विषय आहे.
विषय आहेत.
चर्चा करायची आहे का
हा माफ
एक मिनिट.
परंतु आज आम्ही यांच्या बरोबर का आहे तर ते आदिवासी समाजासाठी बोललेले.
हे बघा दादा, आमचा आमचा प्रश्न दादांशी आहे, आमचा थेट प्रश्न दादांशी आहे.
काय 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 प्रश्न हा विषय नाही आजचा.
निलेश भाऊ, समाजासाठी आले की मंत्र्यासाठी?
हे ऐका एक मिनिट.
हे बघा, हे बघा, आमचा प्रश्न दादांशी आहे.
विषय प्रश्न आणि नाहीये. तुम्ही समाजासाठी आहात का मंत्र्यांसाठी, मला याचं उत्तर द्या.
आम्ही समाजासाठी
हा द्या.
समाजासाठी आलोय आम्ही,
आहोत दादा,
समाज
समाजासाठी आलोय.
मग आम्ही समाजासाठी.
आम्ही दादा दादा दादा
समाज इथं आहे, समाज इथं आहे. माझा विषय मंत्र्यांचा ऐका.
संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीला
दादा
हे बघा, मी मंत्र्यांची मी मंत्र्यांची महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये जाऊन माफी मागेल, तो विषय वेगळा.
लोक पंतप्रधानाला बोलतात.
पण ही जी जनता आहे ना, ही आपल्या सगळ्यांच्या विश्वासावर.
आणि आहे ना
दादा, ही जनता आहे तशी ही पण जनता आहे दादा, यांचे सुद्धा प्रश्न आहेत ना, यांचे प्रश्न आहेत ना दादा.
मी नाही कुठली काय जनता आहे, प्रश्न नाही.
हे बघा,
ऐका ऐका ऐका, प्रकल्प घोडेगाव अधिकारी, एक मिनिट, घोडेगाव प्रकल्प अधिकाऱ्यांनी जी वागणूक दाखवली, प्रश्न हे अनंत काळापासून ते कमी जास्त सुटतील.
नाही नाही
ऐका, माझं आमचं पॉइंटेड माझं म्हणणं एवढं आहे.
बरोबर आहे, बरोबर.
बघा, मंत्री ज्या मंत्रिमंडळात ते बसतात त्याचा एक मताचा अधिकार आहे माझा या सरकारला, माझा स्वतः मी सहयोगी सदस्य त्यांचं. सीएम माझ्यापासून लांब नाही. अशोकरावांना मीच आणलं होतं, ढोल ताशाच्या नागरामध्ये मीच त्यांचं स्वागत केलं होतं. काही विशेष नाही आमच्यासाठी. आम्ही याशिवाय हे सगळं दोघं एकत्र जेवलो. आमचे भांडणं झाले. मी समजा आज संविधान बोललोय, उद्या तुम्ही मी तर इकडे बोललोय समजा एक छोट्या पत्रकार परिषद किंवा आढावा बैठक समजा आदिवासी बांधवाची त्या हक्कासाठी, उद्या मी तिथं नारळ आपल्या उद्या होणाऱ्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये जाहीर माफी मागायला माझ्या आदिवासी बांधवाची मंत्र्यांची, माझ्या राज्याच्या, तो भाग वेगळा. पण आज जे भांडण चाललंय ना, हे आमच्या नैतिकतेचं भांडण. त्यांच्याकडे एक दर्जा दिलाय संविधानाने पारदर्शकता देण्यासाठी. ज्या वेळेला विधानसभेचा आमदार तुम्हाला तक्रार करतो आणि तुम्ही त्याला केराची टोपली दाखवता, आमचा केवढा अपमान झाला असेल या समाजाबरोबर.
नरहरी झिरवाळ साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं,
नरवाडे झिरवाळ साहेबांनी सुद्धा फोन करून सांगितलं त्यांना की साहेब हा माणूस आहे ना, हा गुन्हे. बरं, अधिकाऱ्याला काय करायचंय, फक्त काही दिवसांनी बोलून घ्यायचं आणि बाजूला करायचंय. आमची माफक अपेक्षा कुणासाठी होती तर या सर्वसामान्य जनतेसाठी. हे अनंत काळाचे प्रश्न हा वेगळा भाग, त्याच्यासाठी आमचं भांडण नाही, ते होत राहील. मी आज आहे, माझ्या आधी प्रश्न होते, उद्या मी आहे, माझ्या नंतर प्रश्न तयार होतील. ह्या घडामोडी होत राहतील. हा भारतवर्ष अखंड, याच्यामध्ये कमी जास्त निर्णय, अधिकार, वेगवेगळे आयुध, वेगवेगळ्या पद्धतीचे असलेले कायदे हे येतील जातील बदलतील. बघा, आता त्या दिवशी मी एक फक्त एकच मला विचारलं केंद्रातून, एकच अख्खा लांब पल्ल्याचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता सांगा. मी काय सांगितलं आता सांगेल,
आदिवासी भागातले एकशे पंच्याऐंशी किलोमीटर सगळा रिंग रोड,
एकशे पंच्याऐंशी किलोमीटरचा फक्त माझ्या आदिवासी समाजासाठीच फक्त रिंग रोड आहे अख्खा, असं मी ते कळवलं. माझ्या पुढे एवढे मोठे मोठे घनतेचे गाव आहेत, पण ते का पडलंय? बघा, आमचा बेंबीच्या देठापासून भांडण आहे. मला मला अशा मला एक रुपयाचं मतदान कधी माझा आदिवासी बांधव देत नाही, नाही देऊ द्या, मतदानावर काही अवलंबून नाही.
शिवाय मतदान होत नाही.
अरे पण त्यांच्या समस्या, त्यांच्या अडचणी बरं, मी निर्व्यसनी आमदार आहे, मी काय खाणाऱ्या पिणाऱ्या थोडी आमदार आहे. आमची क्वालिटी कोणती आहे शरद सोनवणेची? आमचं म्हणणं असं आहे, मंत्री तर आम्हालाही जवळचे आहेत, माझे तर मित्र आहेत, पण विषय असा आहे भांडण तर होणार त्याच्यावर माझं. आता टोकाचं एखादा शब्द बोललो, कुटुंबातलं भांडण त्याचं माझं माझं आणि अशोकरावांचं ऐकायला पाहिजे होतं असं आमची भावना आहे लोकांसाठी. नाही ऐकलं, त्याला पाठीशी घातलं, आता वाचतंय सगळं, वाचतील. अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये तातडीने निर्णय होणं गरजेचं आहे लोकांच्या हितासाठी, म्हणून आमचं भांडण आहे. आता मी कुणाचे भांडलो याच प्रश्नांसाठी आणि आदिवासी बांधवांसाठी, नाही तर मी भांडलो नसतो. आता तो इतका मुजोर आहे, त्यांनी काय केलं, त्यांनी काही लोकांना मुख्याध्यापकांना हाताशी धरून वेगळे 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 मेसेज पाठवायला सुरुवात केली अख्ख्या राज्यभरामध्ये. आदिवासी समाज कसा पेटल, तुमच्या मंत्र्यांना कसं बदनाम केलं, मी नाही कुणाला बदनाम केलं. मी असा माणूस आहे, बिरसा मुंडाचा ड्रेस घालून एकटा बसले पायऱ्यावर नागपूरच्या तीन दिवस. आणि ज्यावेळी इथं डीबीटी चालू केलं ना, त्यावेळी पुण्यापासून तर नाशिकपर्यंत चालत गेलो मी पायी पायी. कुठला आमदार चाललो हे तुम्हाला वाटतं तुम्ही त्या जाती जन्माला आले म्हणजे तुमचं बरोबर,
असा विषय नाही, असा
आम्ही त्या
मी त्या जाती जन्माला आले माझं काय चूक?
विषय आम्ही आम्ही त्याच्याशी बोलतच नाही दादा.
आम्ही आम्ही तुमच्या कामाबद्दल दादा दादा आम्ही तुमच्या
बघा, जाती धर्माचा विषय नाही. बघा, माझा मला एक माणूस की म्हणून एक कळतंय, हा ही जातीच्या बाई भांडणच नाही,
दादा, एक एक मिनिट, एक मिनिट.
नाहीच आहे.
ही जातीची भांडणं नाही. उद्या त्या जागेवर, उद्या उईकेंच्या जागेवर समजा दुसऱ्या कुठल्याही खात्याचा मंत्री असेल, आमचं भांडण टोकाचं हे होणार. आणि संवेदना हवे माणूस संवेदना संवेदना कधी ठरवतो? अरे हे काय नाही, त्या पवित्र विधिमंडळामध्ये सुद्धा कधी कधी समोर समोर आता विषय सोडून भांडणं होतं ना आमची तिथं त्या प्रेमायसेस मध्ये का मग का तोल जातो त्यावेळेला सुद्धा आमचा. ठीक आहे, व्हायला नाही पाहिजे, पण काय होतंय शेवटी एखाद्या गोष्टीचा बाण तुटला, बाण फुटला, आम्ही कुणासाठी भांडतो? बघा ह्या बाईची परिस्थिती मला सांगा, हिला वास येतो साहेब, मला ना इतके तिरस्कार आहे त्या शब्दाचा. अरे म्हणजे कुठल्या जगात तुम्ही सांगता स्पृश्य अस्पृश्य आहे का? माझ्या आदिवासी बघले तुला वास येतो म्हणतो, त्या अधिकाऱ्याची एवढी हिंमत. त्याला म्हणत तू मला गोड बोला येऊ नको इथं, माझ्या जवळ सुद्धा थांबू नको, तुझी मी खातीने या चौकशी लावली.
नाही, ला- ते बरोबर नाही, केलंच
त्याच्याबद्दल आम्ही काहीच म्हणत
तुमच्या
पाहिजे, आमचं म्हणणंच नाही
नाही.
कामाबद्दल आम्हाला कोणताही
त्याबद्दल काही.
त्यामुळे
आक्षेप
त्याच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं
तुम्ही काय
नाही.
नाही.
त्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही.
म्हटले, माझ्या मंत्र्यांचा, तुम्ही म्हटले माझ्या मंत्र्यांचा अपमान झाला, अरे मी तर म्हणतो माझ्या जनतेचा अपमान झाला.
मंत्र्या हे बघा, मंत्र्याचा अपमान म्हणजे तो समाजाचा माणूस आहे.
नाही नाही, एक एक मिनिट दादा, एक मिनिट.
बरं, आपण
हे बघा,
नाही
बसून चर्चा करू.
मला मान्य, ऐका
नाही, एक एक
तुम्ही आलेत, ऐका,
जरा, ऐका, तरी सुद्धा ऐका, तुम्ही आता आलेत, आता हा विषय आपल्याला चौकटीत फ्रेम मध्ये
नाही नाही, तुम्ही ऐका, एक मिनिट फक्त.
नक्की नक्की
ठेवायचा आहे.
नक्की नक्की नक्की.
नक्की दादा, नक्की दादा.
ही समजदार आहे, तुम्हाला माहिती आहे माझी जबाबदारी, मी हुशार आहे, माझं काम करण्याची पद्धत सगळ्यांना माहिती आहे. आपण आलात इथे आपलं स्वागत करतो. आणि आदिवासी मंत्री असू द्या किंवा आदिवासी समाज असू द्या, हे दोन्ही चेहरे मला दृष्टीने समान आहे. जनता आहे म्हणून वरती नेता आहे, जनता नसेल तर नेता होऊ शकत नाही.
बरोबर.
पण नेत्यांसाठी माझ्या तोंडातून जे अपशब्द गेले त्याबाबत दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा जे काय होईल ते संविधान भाषेत मी त्याची चर्चा करेल. आणि नागपूरच्या अधिवेशनामध्ये सुद्धा या गोष्टीची वाच्यता करतो. एवढा शब्द आपल्या सर्वांना देतो.
धन्यवाद दादा.
जय शिवराय.
चला आपण बसू,
नाही, एक मिनिट फक्त.
एक एकच एक एकच
चला.
नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
एकच एकच एकच
तुम्ही फक्त जे नाही नाही एकच
बसून बोलू, चल.
एकच मिनिट.
मिनिट. तुम्ही जो विषय सांगितला ना दादा, का या मतदाराबद्दल, या राजू त्या दोघांना विचारा, आम्ही त्यांच्या बरोबर होतो, सोबत होतो, त्यांना विचारा या विषयासाठी.
आम्ही त्यांच्याबरोबर आहोत की नाही त्यांना विचारा तुम्ही. म्हणजे
बोलू, चला, चहा घेऊ, चला.
नाही नाही
हे.
त्या अधिकाऱ्याचा सुद्धा निषेध, हो, देसाईचा सुद्धा निषेध
दादा, या गोष्टीसाठी
अहो, आम्ही अशा प्रत्येक अधिकाऱ्याचा निषेध करतो.
अधिकारी आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर बसलोय, त्यांच्याबरोबर.
नाही.